माझ्या कवितेचं शीर्षक आहे आठवणीतील शाळा. एक कौलारू घरासारखे दिसणारे छत होते, एक कौलारू घरासारखे दिसणारे छत होते. कवळ्या मनाला संस्कारांचे बाळकडू मिळत होते. पायरी चढताना पायरी चढताना अडखळल्यासारखे अबोध तन मन होते. रेंगाळणारी स्वप्न खेळण्यासारखे आमचे वय वाढत होते. छडी नाही ममतेसारखी, छडी नाही ममतेसारखी जिव्हाळ्याचे नाते होते. बाई गुरुजी तन्मयतेनेच आम्हास ज्ञान शिदोरी वाटत होते. क्षणभर वाटायचे क्षणभर वाटायचे सारखे भरभर मोठे व्हावे. नसतो कधीही आडमार्ग यशाचा, नसतो कधीही आडमार्ग यशाचा, हे गुरुजन नेहमीच सांगत होते, हे गुरुजन नेहमीच सांगत होते. आता ती आठवणीतील शाळा, आता ती आठवणीतील शाळा सारखी आठवत राहते. पायरी पायरी चढून आलेले, पायरी पायरी चढून आलेले माघारून शिकवत राहते. प्रथम शाळा बोट धरून, प्रथम शाळा बोट धरून अंधकार अज्ञान दूर सारते. कशी विसरणार आठवणीतील शाळा, कशी विसरणार आठवणीतील शाळा. हृदय नौकेत ती कायम वल्हवते, हृदय नौकेत ती कायम वल्हवते, हृदय नौकेत ती कायम वल्हवते. धन्यवाद.